आठ वर्षापासून आमरस्त्यावर अतिक्रमण, अनेकांनी मुख्य मार्गावरच केलं अतिक्रमण, पालिका प्रशासनाचं सूचक मौन. सिंदी रेल्वे शहराच्या अनेक मौक्याच्या जागेवर लोकांनी अतिक्रमण केलं. नगरपालिकेला वारंवार अर्ज करून सुद्धा प्रशासन लक्ष देत नाही. मुख्याधिकारी नगर परिषद इथं आठवड्यातून एक वेळा येतात. वार्ड क्रमांक चार मध्ये काही परिवारानं कहरच केला. चक्क आम रस्त्यावर अतिक्रमण केला. अतिक्रमणामुळे कचऱ्याची घंटागाडी सुद्धा जाऊ शकत नाही, अशी कैफियत भाऊराव बरबड यांनी पत्रकार परिषदेतून मांडली. पालिका प्रशासन गत आठ वर्षापासून कुठलीच कारवाई करत नाही. अतिक्रमणामुळे रस्त्याने वाहन नेताना अडचण निर्माण होते. या नागरिकांनी अतिक्रमण केलेल्या वस्तूंना धक्का लागल्यामुळे नेहमीच वाद होतात. या वादाचं पुढे मोठ्या वादात रूपांतर होऊन अप्रिय घटना घडू शकते. दिलेल्या तक्रारीवर कारवाई करण्यात यावी. ज्या लोकांनी अतिक्रमण केलंय त्यांचं अतिक्रमण प्रशासनानं काढावं. कारवाई न झाल्यास येत्या तीस जुलैपासून आपण सहकुटुंब आमरण उपोषणाला नगर परिषदेसमोर बसणार असल्याचं भाऊराव बरबड यांनी सांगितलं. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, सिंदी रेल्वे, वर्धा.
मी भाऊराव गुलाबराव बरवड, सिंदी रेल्वे येथील रहिवासी आहे. माझ्या जाण्या येण्याच्या रस्त्यावर नागरिकांनी अतिक्रमण केलेले आहे. मी अनेकदा प्रशासनाला, नगर परिषद, कलेक्टर ऑफिस येथे अर्ज दिले, परंतु यावर त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. तसेच त्या आता मी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसायचा निर्णय घेतला आहे. मी माझ्या पूर्ण परिवारासोबत नगर परिषद कार्यालयासमोर तीस सात दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता आमरण उपोषणाला बसत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.